एकतर सगळ्यात आधी ज्या चॅनल वाल्यांनी दहा वाजता माझा पक्ष प्रवेश होणार होता असं सांगितलं त्यांनीच त्यांची बातमी खोटी ठरवलेली आहे कारण आता साडे अकरा वाजलेले पहिली गोष्ट माझ्याशी कोणीही संपर्क न करता माझ्या प्रवेशाविषयी बोलणं खरं तर मी काही संपादकांशी सुद्धा बोललेलो आहे मी तर आता या चॅनलवर मानहानीचा दावा दाखल करणार आहे कारण अशा खोटाड्या बातम्या तुमचे न्यूज चॅनल चालवण्यासाठी तुमच्या टी आर पीसाठी कारण मी तीस वर्ष जुना शिवसेनेचा काम करणारा शिवसैनिक आहे बाळासाहेबांच्या विचाराने लढणारा आहे नुसतं काम करणारा नाही तर लढणार आहे पदं येत असतात पद जात असतात हे मी सुद्धा अनुभवलेलं आहे मी मी पार गटप्रमुखापासून तर आता विरोधी पक्षनेता पण जबाबदारी पार पाडणारा शिवसैनिक आहे आणि अशा पद्धतीनं मला असं वाटतं राजकीय जीवनाशी खेळ असतात मला त्याच्या स्पष्ट सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे दलाल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर घुसलेले जे कोणी असेल त्यामुळं अशा प्रकारच्या कोणत्याही आधार नसलेल्या नुसतं कोणतं सूत्र तुमचं सूत्र कोणतं सूत्र कोणी सांगितलं आम्ही सांगितलं का कोणी माझ्या पक्षाचे कोणी सांगितलं का मी कोणी सांगितलं कोणाला सांगितलं कोणत्याही प्रकारे थारा नसलेल्या बातम्या चालवणं मी सकाळी काही चॅनलच्या संपादकांना सुद्धा फोन केला ठीक आहे मी तर कारवाई करायला भाग पाडेल ज्यांनी ज्यांनी ह्या अशा प्रकारे बातम्या हे केल्या त्याच्यावर के मी रीत सर मी आता थोड्याच वेळेत मी माझ्या लिगल ॲडवायझरला आणि माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं की रीत सर एक तासाभरातच मी मेल पाठवणार ज्या ज्या चॅनलने अशा पद्धतीने केल्या त्यामुळे अशा प्रकारच्या प्रकार खोटाड्या बातम्या ज्याला कोणताही आधार नाही आपल्याकडून दिल्या जातात विषय माझ्या दृष्टीनं संपलेला आहे मी शिवसेनेचा मला जर या सगळ्या गोष्टी करायच्या असतात तर खूप आधी केल्या असत्या परंतु मला असं वाटतं माझ्या मनात कोणत्याही प्रकारे असे विषय नाही ठीक आहे निवडणुकीचा विषय आहे उद्धवजी ठाकरे साहेबांनी पक्षाची यादी जाहीर केली मी साहेबांच्या नेतृत्वाला था काम करणार शिवसैनिक आहे त्यामुळे अशा प्रकारे एखादं पद एखादी ये निवडणूक येणं आणि जाणं फार काही महत्वाचं असतं असं मी मानत नाही त्यामुळे आपल्या सगळ्या बातम्या चूक ज्या ज्या चॅनलच्या आपल्या मी सगळ्यांना बोलत नाही पण ज्यानी ज्यानी ज्या ज्या चॅनलने अशा बातम्या लावल्या ह्या चुकीच्या खोट्यान माझी मान हानी करणार आहे माझ्या तीस वर्षाच्या निष्ठेनं काम करणाऱ्या कामाचा अपमान करणार आहे असं माझं स्पष्ट मत नाराज असलो म्हणून काय झालं तुम्ही फार खुश असतात का सगळे लोक हा तुम्ही काय सगळे लोक खुश असाल तुम्हाला कोणतं भेट दिलं जातं कोणत्या चॅनल तुमची रोज तुम्ही रोज चॅनलचा हा संपादक त्या संपादकाचा चॅनलचा लागला आज मी एका संपादकाला फोन केला तो मी आजच्या दिवसाचा दुसऱ्या चॅनलचा संपादक लागलो म्हणे हे तुमचं चालतं पण मला असं नाराज वगैरे असणं मी स्पष्टपणे सांगितलं की ज्या दिवशी पण उमेदवारीची यादी जाहीर करणार त्या दिवशी पण नाराजी असते नंतर रोज रोज थोडी नाराजी असते तुमच्या नाराजीचा फायदा घेतला जातो विरोधकांकडून तुमच्या चॅनलकडून विरोधक कोणी काय बोल कोणता विरोधक बोला सांगा चला शिंदे गटाच्या खत माणूस बोलला का ऐकून घ्या शिंदे गटाच्या खत माणूस बोलला भाजपाचा खतमान आता सुरुवातीला शिंदेकडे जाणार शिंदेकडे जाणार शिंदेकडे जाणार कालपासून सुरू भाजपकडे जाणार भाजपकडे जाणार भाजपकडे जाणार राव सभांना काय बोलले अरे मी तीस वर्षानं शिवसेनेचं काम करतो मी वीस वर्षानं जिल्हा प्रमुख आहे त्याच्यामुळे काय मुद्दा तुमचे आणि भाजपचे विचार जुळत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे एकंदरीतच अप्रत्यक्ष निशाणा साधलाय विचार जुळतात शिवसेना आणि भाजप तर पंचवीस वर्षानं अलायन्स होते ना त्यामुळे शिवसेना भाजपचे विचार सारखे होते सारखे म्हणजे एका विचाराने आम्ही लढत होतो त्याच्यामुळे काय झालं की आम्ही काय एक झालो काय आमचं आमचं स्वतंत्र आहे शिवसेनेचं आम्ही काय भारतीय जनता पार्टीच्या बरोबर होतो मग काय भाजपमध्ये गेलो का आम्ही शिवसेनेची आमची स्वतंत्र विचारसरणी स्वतंत्र धारा आहे स्वतंत्र बाण आहे आणि त्या बाण्यानेच आम्ही चाललेलो आहे देवा, देवा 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 था। था मी उतरलेलो आहे प्रचार अजून दीड महिन्याचा काळ आहे संभाजीनगर जिल्हा छोटासा आहे चार दिवस आठ दिवस लागत नाही प्रचार करायला आठ दिवसात सगळा जिल्हा ढोलून काढता येतो आणि माझ्यात तेवढी क्षमता आहे आणि मी ऑलरेडी मागच्या आठवड्यातच जवळपास शंभर गावांचा दौरा करून झालेला आहे माझा फार मोठा मतदारसंघ नाही आठ दिवसात सगळा प्रचार कंप्लीट होईल आमच्याकडे संघटनात्मक ढाचा आहे इथं बसून सगळ्या गावाच्या भूथपण प्रचार करता येतो ही शिवसेनेची ताकद आहे त्यामुळे असं काही नाही की फिजिकली आपण गेलं पाहिजे तिथं पण तरी मी मागच्या आठवड्यामध्ये जवळपास नव्वद गावांचा दौरा मी कुठेही नाही मी शिवसेना या विषयाचा प्रचार केला ना आणखी पुन्हा करणार आहे आणि मला महाराष्ट्रात फिरायचं आहे आणखी सगळीकडं स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये मी त्यामुळे मी महाराष्ट्रात स्वतः फिरणार सगळीकडं खैरी आणि तुमच्यातले मतभेद जे होते ते पूर्णपणे मिटलेले आहेत का की आणि चंद्रकांत खैरे यांनी निवडून येण्याची किती हे पण कोणते मतभेद नव्हते त्यांनी तिकीट मागितलं होतं मी तिकीट मागितलं होतं एवढाच विषय तिकीट जर जा दोन जणांनी तीन जणांनी मागितलं म्हणजे मतभेद असताना खैरे साहेब आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते संभाईनगर जिल्ह्याचे ते पालक आहे आम्ही सगळे तरुण कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे आणि आजही आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली संभाईनगरात काम करतो याचना नाही सूचक वक्तव्य काही वेळापूर्वीच तुम्ही केलं होतं नेमकं तुम्ही स्वतः रंगणात उतरणार आहे काय हो मग पक्षाच्या मला असं वाटतं उद्धवजी ठाकरे साहेबांचे विचार उद्धवजी ठाकरे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी मला असं वाटतं कारण पक्षाविषयी काही सांगतात ना लोक भाजपला मॅनेज झाले याला हे झाले त्याला ते झाले आणि म्हणून आम्ही काय शिवसेना काय भीक मागणार आहे का शिवसेना लढणारी शिवसेना त्याच्यामुळं लढेल आणि जिंकेल शिवसेने जातात या कोटा टीआरपी साठी लोक करतायत आहेत सगळं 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 तुमचं आता तुमच्या पद्धतीने एक वेळ मान्य करू तुमची ही भूमिका लोकसभेपुरती आहे का विधानसभेच्या आधी कोल्हापुरी मांडणार हे पहा मला असं वाटतं मी सुस्पष्टपणे सगळ्या भूमिका मांडलेल्या आहे त्याच्यामुळे मला असं वाटत नाही आता या सगळ्या गोष्टी पुन्हा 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 तेच तेच सांगणं याला काही अर्थ नाही आता परवा मी मातोश्रीवर असताना मला फोन आला एका चॅनलचा लोकशाही चॅनलचा स्पष्ट सांगतो आता चॅनल पण बोललो पाहिजे सकाळी सामवाल्याने चुकीची बातमी लावली स्पष्ट बोलतो सगळ्या तुमच्या समोर बोलतो चुकीच्या बातम्या लावल्या मी मातोश्रीवर आणि ते सांगतो तुम्ही वर्षावर आहे का वर्षावर पोहोचले का तुमचा प्रवेश होणार आहे का काय त्याला अर्थ आहे अजूनही महायुतीने महायुतीकडून ऑफर दिली गेली आहे का उमेदवार कोणती ऑफर नाही मला ऑफर येण्याचा प्रश्न येत नाही महायुतीला उमेदवार सापडत नाही महायुतीमध्ये आमच्याशी भिडण्याची ताकद नाही स्पष्ट मात्र मात्र संभाजीनगरच्या संभाजीनगरची संभाजी जागा जाहीर झाली त्यानंतरचा जा घटनाक्रम पाहिला तर पहिलं तुम्ही नाराजी व्यक्त केली कारण तुम्ही इच्छुक होतात आणि तुम्ही वारंवारही बोलून दाखवलं होतं त्यानंतर तुम्ही तुमच्या तुम व्हॉट्सअप स्टेटसला काही शेरोशायरी देखील होती या अनुषंगाने हा जो हे जी चर्चा ही या अनुषंगानेच पुढे चालत गेली आणि त्यामुळे आज ही संपूर्ण बातम्या अशा चालू लागल्या उमेदवारी जाहीर होऊन पाच दिवस झालेले मला असं वाटतं त्या दिवशी सगळी जे काही नाराजी राजी सगळे विषय संपला पक्षप्रमुखाकडे मी जाऊन आलो माझा तर ऑलरेडी फोनवर बोलणं झालेलंच होत तेवढ्या दिवसापूर्वी विषय असतो रिॲक्ट होणं थोडंसं काही पाप नाहीये पण शिस्त पाळणं हे सुद्धा गरजे संघटने त्यामुळे मी पक्षाचा शिस्तबद्ध शिवसैनिक आहे विषय संपलेला आहे उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संभाजीनगरात असो की महाराष्ट्रात असो आम्ही ताकदीनं काम करणार आणि शिवसेनेने शंभर टक्के यश मिळून देण्यासाठी आम्ही काम करणार त्यामुळे जे काही झालं मी पुन्हा वारंवार सांगतो की पक्षाकडं तिकीट मागणं गुन्हा नाही मागितलं होतं खैरे साहेबाला दिलं खैरे साहेब आमचे नेते त्यांचं काम त्यांचं म्हणजे संघटनेचं काम ताकदीनं करणं माझं कर्तव्य माझी जबाबदारी ते मी करणार तुम्ही तुम्ही ले ले, हे तर पक्षांतर्गत नाही आहे कोणी मला पक्षांतर्गत कोणी नाही काही बोलत आहे पक्षांतर्गत नाही हे तुम्ही कुठं तुम्ही सांगता शिंदे गट कुठं भाजप मला असं वाटतं तुमच्या मीडियामध्ये सुद्धा असे भाड पेरलेले आहे काही वेगळ्या पक्षाने विशेषतः भाजपाने आणि शिंदे गटाने की हे लोक नुसते पोपटासारखे बोलत असतात त्यांच्या याच्यावर म्हणजे आता तुम्हाला राग येईल पण बोललं पाहिजे सगळ्या गोष्टी स्पष्टपणे की त्याच्यामुळं कुठंच आधार नाही काही नाही काही नाही काही नाही मला काल बसून फोन येतात अरे काय अर्थ मी माझ्या माझ्या कामात मी काल दही सरला होतो सेनेची बैठक होती गोसाळकर साहेबांनी उत्तर मुंबई मध्ये तिथं होतो मग मला जायची गरजच नव्हती ना इकडे तिकडे फिरायची त्यामुळे अशा पद्धतीने या सगळ्या बातम्या चुकीच्या ता येतात असं स्पष्ट माझं म्हणणं आहे संभाजीनगर उमेदवार असतील का आणि त्यासाठी तुम्ही पूर्ण ताकदीनं काम करणार संघटनेचं आमच्याकडे स्ट्रक्चर आहे व्यवस्थित बुथपर्यंत मतदारापर्यंत आम्ही वर्ष दीड वर्षानं हे सगळं स्ट्रक्चर कामाला लावलेलं आहे त्याच्यामुळे मला वाटतं हे स्ट्रक्चरच्या माध्यमातून संघटनात्मक ताकदीच्या माध्यमातून संभाजीनगरच्या जनतेचं शिवसेनेवर शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेजीवर आणि उद्धवजी ठाकरे साहेबवर प्रेम आहे ते प्रेम मला वाटतं जनता व्यक्त करते रावसाहेब दानवे म्हणतायेत की चार जूनला खरा राजकीय भूकंप मराठवाड्यामध्ये तर पाहायला मिळेल म्हणजे लोकसभेनंतर या सगळ्या हालचाली नव्हे येणार आहे का मला असं वाटतं चार जून ला मराठवाड्यात भारतीय जनता पार्टीची शिंदे गटाची अजितदाराची एकही जागा येणार नाही हाच राजकीय भूकंप असेल दानवे साहेब एकंदरीत आपण बघतो या गोष्टींना काय होत असं वजन बिजन काही नसतं संघटनेत कोणच पक्षप्रमुख फायनल असतं हे रावसाहेब दानवे मग का म्हणतात असं की तुम्ही भाजपचे पूर्ण मी तीस वर्षाने संघटनेचं काम करतो काही गोष्टी का होतात का भाजप होतं विद्यार्थी परिषदेचं काम केलंय मी

जो क्या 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 ये आपको किसने बताया मुझे बताओ फिर मैं बात करूंगा नहीं तो मैं क्या तो को बोलू आपको ये आपको किसने बताया ये मुझे बताओ फिर मैं जवाब दूंगा मेरा ये विषय संबंध ही है तो मैं क्यों बोलूँ आपको बीजेपी के ऑफिशियल पर्सन ने ये बताया है क्या या शिवसेना के कोई ऑफिशियल पर्सन ने बताया होंगे तो मैं उस पर बात करूंगा नहीं तो मेरी बात करने का कोई सवाल ही पैदा नहीं होता अभी भी यानी कि खबरें कि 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 किसने बोला बताओ ना मुझे चल रहे ना? तो किसने बताओ बताओ तो सही तो खबरें खबरें कि तुम निर्माण कर दे खबर तुम्हारा तो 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 फिर किसने खबरें दे दो बताओ क्यों दो क्या जरूरत क्या मैं मालिक है क्या आप मेरे बिल्कुल नहीं आप सोच बताओ फिर मैं बोलूंगा आप कुछ भी बोलेंगे तो मैं क्या जवाब दो अरे तुम्हारी खबर है वो हमारी थोड़ी खबर है

तरंबादास दानवे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ते ठाकरेंच्या शिवसेनेसोबतच राहणार आहेत